सध्या शेतकऱ्याला जे दुष्काळी अनुदान किंवा ओल्या दुष्काळाचं जे अनुदान दिलं जातं आहे त्याच्यावर शासकीय कर्मचाऱ्यांनी जो डल्ला मारला आहे, शेतकऱ्याला जे अनुदान मिळणं अपेक्षित होतं ते तलाठी, ग्रामसेवक ज्यांना याद्या बनवायचा अधिकार आहे त्यांनी ते परस्पर ते अनुदान खाल्लेलं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात ज्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यातल्या शेतकऱ्याचं ते खाण्यात आलं जिल्ह्याभरातलं. तात्काळ ज्या कर्मचाऱ्यांनी हा घोटाळा केला आणि शेतकऱ्यांचं अनुदान लाटलं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. जर अशी कारवाई न केली आणि शेतकऱ्याला तात्काळ त्याचे जे पैसे तात्काळ त्याच्या खात्यावर न टाकले तर शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल. नारायण वाडेकर, शेतकरी.
अ, लाभार्थ्यांची संख्या निश्चित करतो. आता एखादं अतिवृष्टी झाली तर अ, पंचनामे आणि पाहण्या होतात आणि एक अंदाजित क्षेत्र आणि अ, बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण शासनाला कळवत असतो. पण अ, पंचनामा करून त्याची यादी आपण अपलोड करत असतो. मग ते महसूल अ, म्हणजे तलाठी असतात, कृषी सहाय्यक असतात, ग्रामसेवक असतात, तीन यंत्रणा असतात आणि त्या याद्या तहसीलला देतात आणि त्यानुसार मग तहसीलदार त्या याद्या अपलोड करतात. समजा आपण रिपोर्टिंगच्या वेळी प्राथमिक तपासणीमध्ये समजा एक हजार अ, साधारणतः अंदाजे अ, शेतकरी असेल तर त्याच्या अनुषंगाने शासन एक हजार लाभार्थ्यांचा निधी जी आरद्वारे आपल्याला उपलब्ध करून देत आहे. प्रत्यक्ष ज्यावेळी आपण प्लस मायनस होऊ शकते, कमी होऊ शकते किंवा जास्त होऊ शकते, कारण रिपोर्टिंग असते सुरुवातीला प्राथमिक अंदाजे असतात.